नमस्कार मंडळी, मी अस्मिता आणि ही Anshu. स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, Anshu इथे सर्वांना हाय करते. तर आता वाजले संध्याकाळचे 7 आणि मी लागणार आहे आता स्वयंपाकाला. तर आज स्वयंपाकात बनवणार आहे खिचडी, कढी आणि भजे, जे की आमचे ऑल टाईम फेवरेट आहेत. तर आधी तर इथं माझं तेल संपले, तर मी तेल आधी काढून घेतले. मग कुकरमध्ये टाकले तेल, त्यात थोडेसे जिरे टाकलेत आणि आता टाकणार आहे कांदा. आपण जी रेग्युलर खिचडी करतो तशीच करते मी. तर इथं कांदा टाकला आणि त्यात थोडीशी टाकते शेंगदाणे. आम्हाला शेंगदाणे आवडतात खिचडीमध्ये. आणि थोडीशी टाकली हिरवी मिरची. छान परतून घेते मस्त कांदा लालसर होईपर्यंत. त्यात मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेत. आता घालते आलं आणि लसणाची पेस्ट. ती पण छान परतून घ्यायची आलं लसणाची, आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. सगळं मस्त परतले. आता त्यात घालणार आहे मी एक छान मिक्स करून त्यात घालते एक बटाटा आणि एक टोमॅटो. ते पण मस्त मिक्स करून घेते. आणि आता टोमॅटो असं बारीक शिजवायचं आहे आपल्याला. टोमॅटो आता शिजलेलं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा काळा मसाला घातला आहे. छान सगळं मिक्स करून मसाले छान परतले तेलामध्ये. त्यामध्ये ॲड केले मी तांदूळ आणि आम्हाला खिचडीमध्ये मसुरीची डाळ आवडते, त्यामुळे थोडीशी मसुरीची डाळ ॲड केली आणि त्यात थोडासा बिर्याणी मसाला, ज्याने खिचडी खूप छान होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर आता मी सगळं मिक्स केलं आणि त्यात घातले आवश्यकतेनुसार पाणी, चवीपुरतं मीठ आणि छान मिक्स केले. आणि आता लावते झाकण. खिचडी होईपर्यंत मी इकडं कढी आणि भजी पण करून घेणार आहे लगेच, कारण आम्हाला खूप जास्त भूक लागली. इकडे मी पातेले ठेवले, पातेल्यामध्ये घातले तेल आणि तेलात घातले जिरे, ते की छान तडतडले. त्यात घातला थोडासा कढीपत्ता आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट. छान परतून घेतलं आणि त्यामध्ये मी दही आणि बेसनचं जे मिश्रण करून ठेवलेलं ते घातलं, छान मिक्स केली. त्यात थोडीशी हळद घालते आता. हळद घालून छान मिक्स करणार परत. त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ आणि झाली कढी तयार. छान त्याला उकळी काढून घ्यायचे दोन. आणि हे बघा, Anshu आणि अंशूचे पप्पा सारखं किचनमध्ये येतात जेव्हा मी स्वयंपाक करत असते. आणि लगेचच तेल तापत ठेवून मी त्यात भजी टाकून घेते. लगेच माझी खिचडी पण तिकडं होती.
मस्तपैकी भजे मी लालसर काढून घेणार आहे. तर हे बघा, भजी आपली होत आलेत. तर मी आता ताट वाढले, तर आम्ही मस्तपैकी आता जेवण करतो. ही अंशी आम्हाला सतवते अशी जेवण करताना, जेवण करू देत नाही. आमचं झालं आहे जेवण आता. Anshu मस्त खेळत होती, मी लगेच भांडे घासून घेतले, किचन पण क्लीन करून घेतले. तर अशा प्रकारे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.